यांच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. निर्यात मूल्य कमी झालं पाहिजे असा एक आहे. कांदा व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना वेठीस धरले आहे. 5 लाख मेट्रिक कांदा निर्यात करायचा आहे, पण सद्यस्थितीत कांदा मिळत नाही. शेतकऱ्यांकडे कितीतरी कांदा उपलब्ध आहे हे देखील पाहायला हवे. ते वैफल्यातून अमित शहावर टीका करत आहेत. शरद पवार ज्येष्ठ आहेत, त्यांनी अशी टीका करणे योग्य नाही. जुने मित्र आहेत, त्यांना शुभेच्छा. वंदनीय शिवसेना प्रमुख यांच्याबद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे. राज्यात बरेच मुख्यमंत्री होऊ लागले आहेत. काँग्रेसचे वेगळे मुख्यमंत्री, उबाठाचे वेगळे, राष्ट्रवादीचे वेगळे आहेत, असे बरेच मुख्यमंत्री आहेत. राज्य सरकारकडे निधीची चिंता नाही, जनतेच्या लोकाभिमुख योजनांसाठी निधीची चिंता नाही. येणाऱ्या काळात लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे आलेले असतील. शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री राहिले आहेत. त्यांनी त्या काळात मराठा आरक्षणासाठी एकही काम केले नाही. मराठा आरक्षणाच्या बाबत त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगावं. लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची.
त्यामुळे ते निर्यात मूल्य कमी झालं पाहिजे अशी एक मागणी. आणखी एक प्रवास आहे की जे कांदा व्यापारी आहे त्यांनीच आता शेतकऱ्यांना या प्रश्नावर वेठीस धरलेलं आहे. आता या बाबतीमध्ये वस्तुस्थिती काय आहे याच्या संदर्भात आता चौकशी आम्ही करतोय. कारण आज 5 लाख मेट्रिक टन कांदा आपल्याला निर्यात करायचा आहे आणि कांदा आपल्याला मिळत नाही आजच्या स्थितीमध्ये. आता जर निर्यात मूल्य कमी केल्यामुळे ते आपलं जास्त आहे म्हणून जात नाही, ते कमी केल्यामुळे जाणार आहे. मला वाटतं आज शेतकऱ्यांच्याकडे किती टक्के कांदा उपलब्ध आहे हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. म्हणून निश्चितपणे निर्यात मूल्य कमी झालं पाहिजे. शेतकऱ्यांचा कांदा उत्पादकाचा अधिक निर्यात होऊ शकला पाहिजे. हीच भूमिका राज्य सरकारची आहे, केंद्राची आहे. तरी आपण म्हणतात त्याप्रमाणे मी स्वतः माननीय पियुष गोयल त्यांना समक्ष भेटून विनंती केलेली आहे. मला वाटतं आज त्या संदर्भात काही निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
साहेब, शरद पवारांनी अमित शहांवर टीका केली आहे. सुप्रीम कोर्टानं ज्या माणसाला तडीपार केलं होतं तो देशाचा गृहमंत्री झाला असं शरद पवार म्हणतात.
असं की आता हे वैफल्यातून सगळ्या टीका करतायत. मला वाटतं शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला वाटतं अशा पद्धतीची टीका करणं व्यर्थ आहे. राजकीय भूमी, राजकीय आरोपाला राजकीय पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे.
उद्धव ठाकरे
आणि म्हणजे एकेकाळी शरद पवारांनी बॉम्बस्फोटातले गुन्हेगार विमानात आणले हे लोकांना माहिती आहे ना. आता हेच आपण राजकारण चर्चा करीत बसायची का? आज अमित भाईंना ते आमचे नेते आहेत, ते मान्य सर्वोच्च न्यायालयाचा काही निकाल झाल्यानंतर त्याच्यात त्यांना आता हे मिळालेलं आहे, पूर्णतः क्लीन चिट आहे. ते देशाचे गृहमंत्री यापूर्वीच्या सरकारमध्ये होते, आता झालेत.
370 कलम हटवण्यापासून देशाच्या अंतर्गत सुरक्षतेबद्दल जे काम त्यांच्या काळात झालं आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, ते यापूर्वी कधीच घडलं नाही.
उद्धव ठाकरेंचा आज वाढदिवस आहे.
त्यांना शुभेच्छा आहेत. आमचे माझे जुने जुने मित्र आहेत ते. म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या बद्दल एक अतिशय सहानुभूती आणि त्यांच्याबद्दल विशेष आस्था असणाऱ्या आस्था माझ्या मनात आहे. आणि म्हणून उद्धवजी त्या मी फार जुनी माझी ओळख आहे त्यांची.
त्यांचे जे महाराष्ट्रात होर्डिंग लागले त्याच्यावर मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आलेला आहे, भावी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.
नाही, राज्यामध्ये तर बरेच मुख्यमंत्री झालेले आहेत, आता हो घातलेले आहेत. काँग्रेसचे लोकांचे वेगळे मुख्यमंत्री आहेत, उबाठाचे वेगळे आहेत, राष्ट्रवादीचे वेगळे आहेत. त्यांना एक लक्षात येत नाही की राज्याची जनता एक ठीक आहे, लोकसभेच्या मध्ये एक वेगळी परिस्थिती होती, पण या निवडणुकीमध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येणार आणि महायुतीचाच मुख्यमंत्री होणार.
नाही, पण फडणवीसांना देशातली राज्यातली जनता खलनायक मानते आणि ते पावसाळ्यात उगवलेली छत्री असं संजय राऊत सकाळी म्हणले.
मला वाटतं मी याच ठिकाणी मागे एकदा बोललो होतो की संजय राऊत या डोक्यावर परिणाम झाले आहे. त्यामुळे त्याच्या अशा मूर्ख लोकांच्या बद्दल, त्यांच्या प्रतिक्रियेबद्दल आपण बोलण्यात मला वाटत नाही की आपण संधी देण्याचा वेळ घालवण्यात अर्थ आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, लाडकी बहीण योजना जी राबवली जाते त्यासाठी सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीये असं म्हटलं जातंय आणि अजित पवारांनी त्यासाठी निधी शिल्लक नाही असं देखील बोललेलं आहे.
शरद पवार आणि मराठा
आणि नेमकी वस्तुस्थिती काय? आपण महसूल मंत्री आहात, खरंच राज्य सरकारकडे तितका पैसा आहे का?
असे राज्याची क्षमता जी आहे ही मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्याची आहे. भारत सरकारकडून प्रसंगी कर्ज काढण्याची क्षमता आपल्याला अजून आहे. जनतेच्या विविध अशा लोकाभिमुख उपक्रमासाठी म्हणजे लाडकी बहीण असेल, लाडक्या भावाची योजना आपण आणलेली आहे, वीज बिल माफ केलेलं आहे आपण, नंतर मुलींचं उच्च शिक्षणाचं मुलींचं त्यांची फी माफ केलेली आहे. अशा या कल्याणकारी योजनेमध्ये महाराष्ट्राच्या प्रगतशील राज्याच्या प्रगतशील राज्यामध्ये निधी चिंता नाही आहे. त्यामुळे मला वाटत नाही की निधी अभावी काही योजना बंद राहतील. तुम्हाला नजीकच्या काळात कळेल की या सगळ्या योजनेचा जो निधी आहे त्या त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, हा तुम्हाला मी विश्वास देऊ इच्छितो.
शरद पवार आणि मराठा आंदोलकांमध्ये चर्चा झाली आणि शरद पवारांचं म्हणणं असं आहे की सरकारने या सगळ्या संदर्भामध्ये लाईव्ह चर्चा करावी असं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
नाही, असं मला वाटतं 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेब एकदा मराठा आरक्षणाबद्दल काही केलं नाही त्यांनी. काय कोणतं काम केलं त्यांनी सांगा. मी 4 वेळा मुख्यमंत्री होतो, मी मराठा आरक्षणासाठी अमुक केलंय, ते प्रयत्न केले. फक्त लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं राजकीय इंगित भागवून घ्यायचा, हा इतका वर्षाचा धंदा लोकांनी पाहिलेला आहे.